इंग्रजांचे राज्य, अरण ग्रामस्थ आणि पोलिसांमध्ये शाब्दिक खडाजंगी. काल राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मंत्री छगन भुजबळ, मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीत संत सावतामाळी भक्त निवास व वास्तुशिल्प भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. मात्र या कार्यक्रमाअगोदर पोलिसांनी सुरक्षिततेच्या कारणास्तव अरणमध्ये नाकाबंदी केली असल्याचं चित्र दिसून आलं. त्यामुळे स्थानिक अरणकरांना याचा फटका बसला. अरणमधील ग्रामस्थांची वाहने या दरम्यान कार्यक्रम स्थळापासून दूर असलेल्या रस्त्यावरील देखील वाहने पोलिसांकडून वाहने अडवण्यात आली. त्यामुळे अरणवासियांना घराकडे जाता येईना. काल यात्रेला मोठी गर्दी होती व त्यातच हा कार्यक्रम ठेवला गेल्याने अरणकरांना स्वतःच्या घरी जाण्याची देखील अडचण यामुळे निर्माण झाली. पोलिसांनी वाहने सोडली नसल्याने काही वाहनधारकांनी वाहने मग रस्त्यावरच लावू असा इशारा दिला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे तिथे पोहोचले. दरम्यान या पोलिसांच्या वाहने न सोडल्याबद्दल संताप व्यक्त केला. शाब्दिक चकमक ही झाली. काय घडलं तिथे पहा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मी काय म्हणतो, गावात कुणाचीच गाडी आम्ही सोडत नाही.
या इथून बाहेर पडतेत ना जायला रस्ता येते ना.
पाठच लावून टाकले ते गावात.
आत घ्यायच्या, आतल्या गाड्या बाहेर आणायच्या, बाहेरच्या गाड्या बी आत घ्यायच्या नाही. ही पद्धत झाली, इंग्रज राज्य झालं काय?
हे इंग्रजाच्या पुढे चाललंय हे काय?
हा, कुठल्या ग्रामपंचायत तुम्हाला परवानगी दिली पहिल्या
स्वतःच्या गावात घुसायचं पंचायत, घरात जायची पंचायत झाली,
घरात जायची पंचायत
ग्रामपंचायत
स्वतःच्या घरात जायची पंचायत झाली हो.
काय बी करायला लागले तर काय
अलीकडे मार जरा, अलीकडे मार, मार अलीकडे जागेला. हा, बस राहू दे. हा, राहू दे, राहू दे.
नाही का? काय करू त्या कार्यक्रमापाशी जाऊन अडवून काय आत घालते, काय करते, त्याला
जाम करू कार्यक्रमात जाऊ
काय काय?
काय करायचं?
देत नाही हो, कार्यक्रमात जाऊ देत नाही.
असं झालं नाही तर कालवा तिथं कालवा करीन मी. इथनं एक फोन केला तर तिथला कार्यक्रम नीट व्हायचा.
अहो, इथं गावातल्या लोक जाऊ दे, तिथे गावात इथली घरची लोक सुद्धा जाऊ देत नाही.
आठ दिवस झालं सांगतोय बाबा, मराठ्याच्या एकानं सुद्धा कार्यक्रमात
अहो, तुम्ही आम्हाला बोलून का उपयोग आहे का आबासाहेब?
अडवायला कोण आहे?
आम्हाला साहेबांना सांगितलं, पी I साहेबासमोर
ठीक आहे, साहेबांना सांगितलं ना.